भूमिहीन होण्याच्या भीतीनं शेतकऱ्याचे थरारक टॉवर आंदोलन 5 तासानंतर यशस्वी मध्यस्थीमुळे शेवटी सुटका. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. बुलढाणा शहरात रविवारी दुपारी एक थरारक घटना घडली. भूमिहीन होण्याच्या भीतीनं येळगाव येथील शेतकरी राजू काकडे यांनी थेट बीएसएनएलच्या 300 फूट उंच टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले. दुपारी 12 वाजता सुरू झालेलं हे आंदोलन तब्बल 5 तास चाललं. आंदोलकांचा मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे प्रशासनाशी संपर्क तुटला होता आणि त्यामुळे प्रशासन अडचणीत सापडले होते. दरम्यान जर कोणी वर गेलं तर आंदोलक उडी घेऊ शकतात या भीतीनं प्रशासनानंही संयम बाळगला. या कठीण परिस्थितीत ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी पुढाकार घेत आंदोलक आणि प्रशासनामध्ये यशस्वी मध्यस्थी केली. माईकवरून संवाद साधत आंदोलकांना शांत केलं आणि कुटुंबियांशी चर्चा घडवून आणली. अखेर ॲडव्होकेट रोठे यांनी दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून आंदोलकानं मोबाईल सुरू केला आणि प्रशासनाशी चर्चा सुरू झाली. संध्याकाळी 5 वाजता 5 तासांच्या थरारानंतर शेतकरी राजू काकडे खाली उतरले आणि अखेर प्रशासन तसेच बुलढाणेकरांनी सुटकेचा श्वास घेतला. यावेळी पोलीस निरीक्षक रवी राठोड, नगरपरिषद मुख्याधिकारी गणेश पांडे, तहसीलदार पाटील यांच्यासह बीएसएनएलचे अधिकारी उपस्थित होते. आंदोलक शेतकरी राजू काकडे यांची जमीन शासनानं अधिग्रहित केल्यामुळं त्यांच्याकडे फक्त 0.75 एकर शेती उरली असून त्यातही मशागत थांबवल्यानं त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याचं पुढे समजतंय. ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी पुढेही या शेतकऱ्यांच्या न्यायदानाची जबाबदारी उचलणार असल्याचं जाहीर केलं.
आणि मी टावरवर चढलो होतो. माझी मागणी अशी आहे की बुवा समजा ते लोक आले ते नगरपालिकेचे, बा तुमच्या वावरात गड्डे खणणे, उद्या आम्ही येतो गड्डे खणतो. आमच्या त्या वावरात आम्ही ना माळवं लावेल, काही शेपू, काही पालक, काही सभा आणि काही दोडके लावले थोडेफार. तर मग तिच्यावर ते आले, बायको म्हणते बुवा ते लोक आले ते एवढंच सांगितलं द्या ना, असं लंब लंबच राहू द्या आणि बाकीचे मी गड्डे पाडतो आम्ही. म्हटलं बरं बुवा. मग मी तसा घरी आलो. मग दुसरा विचार काही सुचला नाही बुवा. डायरेक्ट आलो बुलढाण्याला आलो तरी डायरेक्ट टावरवर चढलो, वर जाऊन बसून गेलो.
तुमची काय मागणी शासनाकडे?
मी मागणी अशी की बुवा आमची जमीन आम्हाला आता आम्ही 13 एकर तर दिली का नाही, बाकीचे आम्हाला खाऊ द्या बा पोटान पोटभर. बाकी किती आहे? बाकी 65मध्ये 13 गेलं ना फक्त.
तुमच्या इकडे तुमच्याजवळ किती जमीन आहे सध्या?
माझ्याजवळ का 0.75 एकरच तिथे, 0.75 एकरच जमीन आहे आपली, ती बी सांड्याच्या काठावर आहे. पण ती ढोराला चारा पाणी सगळं पद्धतशीर करेल. मी आता जमीन जर गेली तर कसं करा? लहान लहान वगैरे घेतले त्याच्या म्हशी केल्या, दुसरा पर्यायच नाही मग.
ओके.